श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे ओढ दोन्हीकडची. स्मिता घरातील सर्वांची लाडकी मुलगी होती. तिचं प्रत्येक पाऊल आईबाबांनी आणि भावाने सांभाळून घेतलं होतं. आईच्या प्रेमळ हाताने वाढलेल्या स्मिताला आयुष्यात कोणताच त्रास झालेला नव्हता. तिच्या लहानपणी आई तिच्यासाठी शाळेचा डबा भरायची, अभ्यासाला मदत करायची आणि रात्री गोष्टी सांगायची. बाबांचं तिला हवं ते पुरवणं, तिच्या प्रत्येक इच्छेचा आदर करणं यात त्यांना आनंद वाटायचा. लहानपणी आईचं घर म्हणजेच तिचं विश्व होतं. स्मिताच्या लग्नाची तयारी सुरू झाली तेव्हा सगळं घर एका वेगळ्याच गडबडीत गुंतलं होतं. आईसाठी ही चर्चा जितकी आनंददायक होती, तितकीच ती हृदय पिळवटून टाकणारी होती. स्मिता त्यांच्या डोळ्यातलं पाखरू होतं. आईचा जीव सतत तिच्या मागे असायचा. घरातले सगळे आपली कामं सोडून लग्नाच्या तयारीत गुंतले होते, पण आईच्या चेहऱ्यावर एक वेगळाच सावट जाणवत होते. "आई, तुला आनंद होत नाही का मी नव्या घरात जाताना पाहून?" स्मिताने आईला विचारले. "अगं बाळा, आनंद तर होतो, पण तू आमच्या घरातून उंबऱ्याबाहेर जाणार याचं मनाला वाईटही वाटतं. आईसाठी मुलगी कधीच परकी होत नाही, पण जगाच्या नजरेत ती परकी होते याचं दुःख आहे," आईने डोळे पुसत सांगितलं. स्मिता गप्प झाली. तिला आईचं दुःख समजत होतं, पण तिला हेही कळत होतं की आयुष्याच्या या टप्प्यावर तिला आपल्या घराची चौकट सोडून दुसऱ्या घरात आपलं स्थान निर्माण करायचं आहे. लग्नाची तयारी जोरात सुरू झाली होती. स्मिताचा भाऊ तिच्यासाठी साडी निवडत होता, बाबा पाहुण्यांची यादी तपासत होते आणि आई प्रत्येक छोट्या गोष्टीकडे लक्ष देत होती. लग्नाच्या आदल्या दिवशी स्मिताला वेगळाच गहिवर आला. तिच्या खोलीत तिने शेवटचा वेळ घालवला. "आता ही खोली माझी राहणार नाही," ती स्वतःशीच म्हणाली. तिने त्या खोलीतील प्रत्येक गोष्टीला डोळे भरून पाहिलं. तिचं कपाट, पुस्तकं आणि आईने हाताने विणलेली उशी. लग्नाचा दिवस उजाडला. मंडपात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं, पण स्मिताच्या आईबाबांच्या डोळ्यात मात्र काहीतरी कमी जाणवत होती. बाबांनी लग्नमंडपात एक क्षण स्मिताचा हात धरला आणि म्हणाले, "स्मिता, आम्हाला माहीत आहे की तू खूप आनंदी राहशील. पण लक्षात ठेव, हा उंबरा फक्त तुझ्या पायात अडथळा नाही, तो तुला पुन्हा कधीही मागे वळून पाहायला अडवणार नाही." लग्नविधी पार पडले आणि स्मिताचा निरोपाचा क्षण आला. सगळे पाहुणे गहिवरले होते, पण सगळ्यात जास्त दुःख तिच्या आईच्या डोळ्यात होतं. आई तिला घट्ट मिठी मारून म्हणाली, "माझं पाखरू आता स्वतःचं घरटं बांधायला चाललंय. पण लक्षात ठेव, तुझं मूळ घर हेच आहे. काहीही झालं तरी मी तुझ्या पाठीशी आहे." गाडी निघाली. स्मिता नवीन आयुष्याकडे वाटचाल करत होती.
पण तिच्या मनात मात्र आईच्या शब्दांचा अणकुचीदार ठसा उमटत होता. लेक उंबरठ्याच्या दोन्ही बाजूची असते, हे शब्द ती पुन्हा पुन्हा आठवत होती. सासरी पोहोचल्यावर स्मिताचं स्वागत मोठ्या थाटामाटात झालं. सासरच्या माणसांनी तिला खूप प्रेमाने घेतलं. पण नवीन घराचं वातावरण तिच्यासाठी अगदीच अनोळखी होतं. सासरच्या घरातल्या परंपरा, तिथल्या रीतीभाती याचं तिला नव्याने आकलन होत होतं. ती आता एकटं पडल्यासारखी वाटत होती. त्याच रात्री तिने आईला फोन लावला. "आई, मी इथे ठीक आहे, पण सगळं नवीन आहे ना, जरा मला वेगळं वाटतंय." आईने तिला धीर देत सांगितलं, "स्मिता, सुरुवातीला सगळं परकं वाटतं, पण काळाच्या ओघात ते आपले होतात. फक्त मनाने सगळ्यांना आपलं मान." स्मिताने डोळ्यातलं पाणी पुसलं आणि ठरवलं, आईच्या शब्दाप्रमाणे मी इथं माझं नवीन स्थान निर्माण करेन. स्मिता सासरी तिच्या नवीन आयुष्याची सुरुवात करत होती. पण तिच्या मनाच्या एका कोपऱ्यात तिचं माहेर अजूनही जिवंत होतं. तिला समजत होतं की तिने माहेरचं प्रेम आणि आठवणी सोडून दिल्या नाहीत, त्या तिच्यासोबत कायम राहणार आहेत. तिच्या मनात प्रश्न होता, आई म्हणते तसं खरंच मी दोन्ही उंबऱ्याची आहे का? की मी एका उंबऱ्याच्या आत अडकून पडेन? स्मिता सासरच्या दारात उभी होती. तिचं स्वागत सासरच्यांनी प्रेमाने केलं होतं, पण तिच्या मनात एक अनामिक भीती होती. नवीन माणसं, नवीन रीतिरिवाज आणि नवीन जबाबदाऱ्या, हे सगळं तिला एका वेगळ्या प्रवासासाठी सज्ज करत होतं. स्मिताला घरात आत नेल्यावर सासूने तिला म्हटलं, "स्मिता, आता हेच घर तुझं घर आहे. जसं तुझ्या आईने तुझं बालपण सजवलं, तसंच तू इथं आता तुझा संसार फुलवायचा आहे." सासूच्या या शब्दांनी तिला आधार मिळाला, पण मनात असलेला माहेरचा ओलावा कमी झाला नाही. स्मिताने पहिल्याच दिवशी सगळ्यांच्या सवयी समजून घेण्याचा प्रयत्न केला. सासरच्या घरातलं वातावरण एकत्र कुटुंबासारखं होतं. सासू-सासरे, दीर-भावजय, नवरा सुमित आणि लहानसा नातू. घरातील प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या कामात व्यस्त असायची. पण त्याच वेळी सगळे एकमेकांसाठी तसंच प्रेमळ होते. पहाटेची चाहूल लागताच सासू उठून घरातली कामं सुरू करत असे. स्मिताने लगेच तिला मदत करायचं ठरवलं. पहिल्याच दिवशी तिने स्वयंपाकघरात सासूसोबत काम केलं. पण सासूने तिला बाजूला घेत म्हटलं, "अगं, तुला अजून सवय नाही झालीये गं. शांत बस, हळूहळू शिकशील." सुमितने तिला धीर देत म्हटलं, "स्मिता, तुझ्या सवयीप्रमाणे तुला वेळ लागेल. कुठलीच घाई करायची गरज नाही. घरचं प्रेम हळूहळू जुळतं." त्याच्या या शब्दांनी स्मिताला थोडासा दिलासा मिळाला. दिवस मागे सरत गेले तसं घरातल्या जबाबदाऱ्या वाढू लागल्या.
सासूने घरातल्या छोट्या मोठ्या कामांची जबाबदारी तिला देऊ केली. "स्मिता, मोठ्या सुनांनी घर सांभाळायचं असतं. आपल्या संस्कृतीत हे फार महत्त्वाचं आहे," सासू सांगत होती. स्मिता सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत होती. पण कधी कधी ती स्वतःला वेळ देण्याचा विचार करू शकत नव्हती. घरातल्या प्रत्येक गोष्टीत तिला सहभागी व्हावं लागत होतं. आईच्या घरात किती मोकळं आणि आरामदायी वाटायचं, असं ती अनेकदा स्वतःशीच पुटपुटायची. तिला आता सासरच्या घराचं वजन जाणवायला लागलं होतं. सासरचं घर तिचं नवीन घर होतं हे समजूनही स्मिताला कधी कधी परकेपणा जाणवत होता. सासरच्या माणसांशी तिने वागताना स्वतःला फारसं व्यक्त केलं नव्हतं. एका दुपारी घरात सगळे जेवायला बसले होते. सासऱ्यांनी तिला विचारलं, "स्मिता, तुला काही अडचण तर नाही ना?" स्मिताने चेहऱ्यावर हसू आणत म्हटलं, "नाही, सगळं व्यवस्थित आहे." पण तिच्या चेहऱ्यावर एक ओझं स्पष्ट दिसत होतं. सुमितही तिच्या बदललेल्या वागणुकीकडे लक्ष देत होता. एके रात्री जेवणानंतर तो तिला विचारायला बसला, "स्मिता, काय झालंय? तू फार गप्प गप्प राहतेस. तुझ्या मनात काही आहे का?" स्मिताने डोळ्यात पाणी आणत म्हटलं, "सुमित, मी प्रयत्न करतेय, पण मला इथे माझ्या मनासारखं व्यक्त करता येत नाही. सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडूनसुद्धा कधी कधी वाटतं मी या घराचा भाग आहे का?" सुमितने तिचा हात धरून म्हटलं, "हे घर तुझं आहे स्मिता. तुझ्या इच्छेनुसार या घराचं रूप तू घडवायचं आहे. घाबरू नकोस." त्या रात्री स्मिताने आईला फोन लावला. आईने फोन उचलताच विचारलं, "काय गं, सगळं व्यवस्थित आहे ना?" स्मिताने थोडा वेळासाठी मौन पाळलं आणि मग हळू आवाजात म्हणाली, "आई, सगळं ठीक आहे. पण सगळं नवीन आहे ना. कधी कधी मला वाटतं मी या घरात हरवून जाईन." आईने हळू आवाजात तिला समजावत म्हटलं, "स्मिता, सासर म्हणजे फक्त तुझं घर नाही, ते तुझं नवं आयुष्य आहे. सगळं हळूहळू आपलंसं होतं. फक्त तू मनाने उभं राहा." आईचे शब्द ऐकून स्मिताला थोडा आधार वाटला. तिने ठरवलं, ती सासरच्या घरात आपलं स्थान निर्माण करेल. त्या दिवसापासून स्मिताने सासरच्या माणसांशी मनमोकळे बोलायला सुरुवात केली. सासूसोबत गप्पा मारल्या, सासऱ्यांचे अनुभवाबद्दल जाणून घेतलं आणि लहान मुलांच्या खेळात सहभागी झाली. तिने स्वयंपाकघरात आपलं कौशल्य दाखवलं आणि हळूहळू सगळ्यांनी तिचं कौतुक करायला सुरुवात केली. सासूने एक दिवस कौतुकाने म्हटलं, "स्मिता, आता तू खरंच या घराची जबाबदार सून झाली आहेस. मला अभिमान वाटतो तुझा."
हे ऐकून स्मिताच्या मनावर ओझं हलकं झालं. सुमित तिचा मोठा आधार बनला. कधी ती कामात थकली तर तो तिला मदत करत होता. दोघांनी एकमेकांसाठी वेळ काढायला सुरुवात केली. स्मिता, मला माहिती आहे की सुरुवातीला खूप काही बदलतं, पण तू जशी आहेस तशी राहा. हे घर फक्त तुझं आहे, असं सुमितने सांगितलं. स्मिताला जाणवलं की तिला सासरचं घर आपलंसं करायचं असेल तर तिने त्या घराला स्वीकारलं पाहिजे. माहेरची ओढ कमी होणार नव्हती, पण सासरचं घर आता तिच्या आयुष्याचा अविभाज्य भाग होतं. स्मिताने सासरच्या माणसांना आपलं मानायला सुरुवात केली होती, पण तिच्या मनात एक गोंधळ अजूनही जिवंत होता. माझं खरं घर नेमकं कुठलं? माहेरच्या आठवणी, आईच्या शब्दांचा ओलावा आणि सासरच्या जबाबदाऱ्या यामध्ये ती स्वतःला शोधत होती. स्मिताचं सासरचं घर आता तिचं झालं असलं तरी तिच्या मनाच्या एका कोपऱ्यात माहेरचा कोवळा ओलावा कायम होता. ती नेहमीच आईच्या घराची, त्या निरागस क्षणाची आठवण काढत राहायची. लग्नानंतर 6 महिने झाले होते आणि अखेर एक दिवस तिला माहेरी परत जाण्याची संधी मिळाली. माहेरची ओढ लपवता न येणारी स्मिता सुमितच्या सांगण्यावरून माहेरला जाण्यासाठी तयार झाली होती. माहेरला पोहोचलो की फोन कर, सुमितने तिला सांगितलं. हो, नक्की, स्मिताने हसून उत्तर दिलं. पण तिच्या डोळ्यातून एक वेगळाच भाव दिसत होता, आनंदाचा आणि कदाचित थोडा अपेक्षांचाही. गाडी थांबताच स्मिताच्या चेहऱ्यावर गोड हास्य झळकलं. ती घराच्या ओळखीच्या दरवाजाकडे पाहत होती, पण तिच्या मनात एक अनामिक भीती होती. हे घर तसंच असेल का, जसं मी सोडलं होतं? येताच तिची आई दारात उभी होती. आईने तिला घट्ट मिठी मारली. त्या मिठीतून एका बाजूला प्रेम आणि दुसऱ्या बाजूला काळजी जाणवत होती. बाबा तिच्यासाठी उभे होते. त्यांनी स्मिताच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले, बाळा, तू कशी आहेस? सासरी सगळं ठीक आहे ना? हो बाबा, सगळं छान आहे, स्मिताने उत्तर दिलं. पण तिच्या डोळ्यातला गहिवर काही लपला नव्हता. माहेरी पाऊल ठेवताच तिला ओळखीचा वास जाणवला, पण घराची रचना थोडी बदललेली दिसली. तिच्या खोलीत गेल्यावर तिला धक्का बसला. हं, माझी खोली, तिने पुटपुटलं. आता त्या खोलीत तिच्या भावाची पत्नी होती. तिच्या खोलीतलं कपाट, तिची वस्त्र आणि तिच्या लहानपणाच्या आठवणीच्या गोष्टी कशातरी एका कोपऱ्यात पडलेल्या होत्या.
तिच्या मनात वेगवेगळे विचार आले. माझ्या खोलीत आता दुसऱ्या व्यक्तीचं अस्तित्व आहे. मी इथे परकी होतेय का? तिच्या मनात एक मोठा प्रश्न उभा राहिला. तिला तिच्या भावाच्या पत्नीचं अस्तित्व मान्य होतं. पण तिथं तिला परकं वाटणं तिला सलत होतं. जेवताना तिने आईला विचारलं, "आई, घरात सगळं बदलल्यासारखं वाटतंय." आईने हसत उत्तर दिलं, "स्मिता, तू इथून गेलीस तेव्हापासून सगळं पुढे सरकलंय. घर आपल्याला तसंच वाटतं, पण बदल हा अपरिहार्य आहे." स्मिताचा भाऊ आता कधी नव्हे ते जरा दूर जाणवल्यागत होता. तिला वाटलं, तो तिच्याशी थोडासा परका वागत आहे. एके दिवशी ती आणि भाऊ गप्पा मारत होते. "तू सासरी खूश आहेस ना?" भावाने विचारलं. "हो, पण काही वेळा माहेरची आठवण येते," तिने उत्तर दिलं. तो हसत म्हणाला, "माहेर ही एक आठवणच राहते. आता तुझं आयुष्य तिथे आहे." त्याचे शब्द ऐकून स्मिताच्या मनाला धक्का बसला. तो परका बोलत आहे असं तिला वाटलं. तो लहानपणी तिचा जिवलग मित्र होता. त्या नात्यातली ऊब मात्र आता कुठेतरी हरवल्यासारखी वाटत होती. त्या रात्री स्मिता आईजवळ बसली आणि हळू आवाजात म्हणाली, "आई, माहेरात परत आल्यावरही मला काहीतरी परकं वाटतंय. हे घर जसं होतं तसं आहे, पण लोकांचं वागणं बदलल्यासारखं वाटतंय." आईने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, "स्मिता, हे नवं नाही. जेव्हा मुलगी लग्न करून सासरी जाते, तेव्हा ती परतली तरी घरातले बदललेले असतात. हे बदल तुला स्वीकारावेच लागतील." आईने सांगितलं, "लेक दोन्ही उंबऱ्याची असते, पण दोन्ही बाजूंनी ती वेगळीच वाटते. तुझं माहेरचं घर कायमचं तुझं आहे, पण आता तुझं आयुष्य सासरच्या घरात आहे. तुला दोन्ही जागांवर स्वतःचा संसार फुलवायला शिकावं लागेल." माहेरातील 3 दिवसांनी स्मिता परत जाण्यासाठी तयार झाली. गाडीत बसताना तिने घराकडे पाहिलं. आईबाबांच्या चेहऱ्यावरच्या हसूच्या मागे एक दुःख स्पष्ट जाणवत होतं. "आई बाबा, मला इथं राहायचंय, पण मला माझं सासरही सांभाळायचं आहे," ती म्हणाली. बाबा म्हणाले, "बाळा, तुझं माहेर तुझं कायम असेल, पण आता तुझ्या जबाबदाऱ्या वेगळ्या आहेत. आम्ही तुझ्यासाठी नेहमी आहोत." स्मिता सासरी परतली. पण माहेरात परकेपणा जाणवल्याचं दुःख तिच्या मनात खोलवर रुतलं होतं. तिने स्वतःलाच विचारलं, मी माहेरची लेक राहिले की नाही? की आता मी फक्त सासरचीच आहे? ती दोन्ही उंबऱ्यांमधली सीमारेषा ओलांडण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचं मनही दोन्ही बाजूला फसलेलं होतं.
स्मिता सासरी परतली, पण तिचं मन अजूनही माहेरच्या आठवणींमध्ये गुंतलेलं होतं. माहेरी जाऊन आलेल्या अनुभवामुळे तिला जाणवलं की आता तिचं आयुष्य सासरच्या चौकटीतच घडणार आहे. तिच्या मनातला गोंधळ कायम होता, पण त्याच वेळी तिने ठरवलं की ती या घराला आपलं मानून पुढे जाईल. सासरी पोहोचल्यावर सुमितने तिला विचारलं, "स्मिता, माहेरात वेळ छान गेला ना?" स्मिताने हसून उत्तर दिलं, "हो, छान गेला, पण सगळं वेगळं वाटलं." सुमितने तिचा हात हातात घेत म्हटलं, "स्मिता, आता तुझं आयुष्य इथे आहे. हे घर तुझं आहे आणि तुझं माहेरही तुझं आहे. फक्त तुला दोन्हीकडे तोल सांभाळावा लागेल." सुमितच्या शब्दांनी तिला थोडासा आधार वाटला, पण तिच्या मनातला गोंधळ पूर्णपणे संपला नव्हता. तिने ठरवलं की ती सासरच्या घरात आपलं स्थान निर्माण करेल, पण तिच्या स्वाभिमानाला ठेच न लागू देता. सासरी परत आल्यावर कामाच्या जबाबदाऱ्या वाढलेल्या होत्या. सासूने तिच्यावर विश्वास ठेवून स्वयंपाकाची पूर्ण जबाबदारी तिच्यावर सोपवली होती. "स्मिता, आता घराची मोठी सून म्हणून तुला सगळ्यांचा सांभाळ करावा लागेल," सासू म्हणाली. स्मिताने स्वयंपाकघरात नवीन नवीन प्रयोग सुरू केले. घरातील सगळ्यांनी तिच्या स्वयंपाकाचं कौतुक केलं. सासऱ्यांनी एक दिवस म्हटलं, "स्मिता, तू घरात नवी चव आणली आहेस." तिच्या कामाचं कौतुक ऐकून ती आनंदित झाली. पण त्या कौतुकामागे एक अपेक्षाही होती. तिने परिपूर्ण गृहिणी बनावं. घरातल्या प्रत्येक व्यक्तीची आवडनिवड लक्षात ठेवत काम करणं तिला थकवून टाकायचं. कधी कधी ती स्वतःसाठी वेळच काढू शकत नसे. रात्री सुमितला ती सांगायची, "सुमित, कधी कधी वाटतं सगळं काही मी एकटीच करते." सुमित तिला समजावत म्हणायचा, "स्मिता, सुरुवातीला प्रत्येक गोष्ट कठीण वाटते, पण तू हळूहळू सगळं शिकशील." स्मिताने सासरच्या लोकांनी स्वीकृती दिली होती, पण तिला अजूनही स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घ्यायचा होता. ती घरात सगळ्यांशी हसत-खेळत वागत होती, पण तिच्या मनात काहीतरी पोकळी होती. कधी कधी तिला वाटायचं की तिच्या भावना कुणालाच दिसत नाही. एके दिवशी सासूने तिला विचारलं, "स्मिता, तू नेहमी हसत राहतेस, पण तुझ्या डोळ्यांतून कधी कधी वेगळंच काहीसं दिसतं. तुला काही प्रॉब्लेम आहे का?" स्मिताने गोड हसून म्हटलं, "नाही आई, मी ठीक आहे. फक्त जरा थकलेय." सासूने तिच्या कामाचं कौतुक केलं, पण तिला समजून घेण्याचा फारसा प्रयत्न केला नाही. स्मिताला वाटलं, सगळं आपलं करण्याचा प्रयत्न करताना कधी कधी आपण हरवतो. एका रात्री स्मिता आपल्या खोलीत बसून माहेरच्या आठवणींमध्ये रमली होती. तिने आईला फोन लावला. "आई, कधी कधी खूप एकटं वाटतं. सगळं व्यवस्थित चाललं आहे, पण काहीतरी हरवल्यासारखं वाटतं." आईने समजावत म्हटलं, "स्मिता, सासरचं घर आपलं मानायला वेळ लागतो. तुला जिथं वाटतं तिथे स्वतःला व्यक्त करायला शिकायला हवं."
तुझं माहेर तुझ्यासोबत नेहमी आहे. आईचे शब्द ऐकून स्मिताला थोडासा दिलासा वाटला. पण तिच्या मनात एक गोष्ट ठाम झाली. ती स्वतःचं आयुष्य सासरच्या घरात उभं करावं लागेल आणि तरीही माहेरचा ओलावा तिच्या मनात कायम ठेवेल. सुमितने नेहमीच स्मिताला आधार दिला. त्याने तिच्या कामाचा आदर करत तिला तिच्या वेळेसाठी प्रोत्साहन दिलं. "स्मिता, तू स्वतःसाठी काहीतरी वेळ काढ. मला माहितीये की तुझं मन कधीकधी गुंतलेलं असतं," तो म्हणाला. सुमितने तिला तिच्या स्वप्नांबद्दल विचारलं. "तुला तुझं काही करायचं असेल तर मला नक्की सांग. मी तुझ्या पाठीशी असेन," तो म्हणाला. त्याचे शब्द ऐकून स्मिताला जाणवलं की तिच्या संसाराचं सुख फक्त तिच्या सासरच्या घराशी जोडलेलं नाही, त्यात सुमितचाही मोठा वाटा आहे. स्मिताने ठरवलं, ती स्वतःच्या आवडीनिवडीसाठी वेळ काढेल. तिला लहानपणापासूनच लेखनाची आवड होती, पण संसाराच्या धकाधकीत ती ही गोष्ट विसरली होती. तिने हळूहळू लिहायला सुरुवात केली. ती सकाळी लवकर उठून काही वेळ स्वतःसाठी देऊ लागली. तिच्या लेखनामुळे तिचा आत्मविश्वास मिळू लागला होता. तिने आपला लेख सुमितला वाचायला दिला. सुमितने वाचून म्हटलं, "स्मिता, हे अप्रतिम आहे. तुला नक्कीच पुढे जायला हवं." सुमितच्या प्रोत्साहनामुळे तिने ठरवलं की ती आपल्या स्वप्नांवर काम करेल आणि संसारात स्वतःचं स्थान अधिक ठामपणे निर्माण करेल. स्मिताने सासरच्या जबाबदाऱ्या सांभाळत स्वतःसाठी एक स्वतंत्र ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला. तिच्या मनात माहेरची ओढ कायम होती, पण तिला जाणवलं की तिचं खरं घर तिथं आहे जिथं ती स्वतःला व्यक्त करू शकते. सुमितच्या पाठिंब्याने आणि स्वतःच्या जिद्दीने ती पुढे जाण्यासाठी सज्ज झाली होती. स्मिता आता सासरी थिरावत होती. संसाराच्या जबाबदाऱ्या सांभाळून, माहेरच्या ओढीला मनात ठेवून आणि स्वतःची स्वप्न पूर्ण करत ती एका नव्या प्रवासाला सुरुवात करत होती. तिच्या आयुष्याला आता एक नवीन दिशा मिळाली होती. स्मिताच्या आयुष्यात सगळं पूर्वीसारखं होतं, पण तिच्या दृष्टिकोनात मोठा बदल झाला होता. ती आता प्रत्येक गोष्ट सकारात्मकतेने पाहत होती. सुमितच्या पाठिंब्यामुळे ती घरातल्या जबाबदाऱ्या व्यवस्थित सांभाळत होती आणि स्वतःच्या आवडीसाठीही वेळ काढत होती. तिचं लेखन आता साकार होत होतं. एके दिवशी तिने तिचं पहिलं लेखन मासिकासाठी पाठवलं. तिच्या मनात उत्सुकता आणि थोडीशी भीतीही होती. "माझं लिखाण लोकांना आवडेल का?" तिने सुमितला विचारलं. "स्मिता, तू जे लिहिलं आहेस ते तुझ्या मनातील आलेलं आहे. ते लोकांपर्यंत पोहोचेल," सुमितने तिला धीर दिला. मासिकाने स्मिताचा लेख स्वीकारला आणि प्रसिद्ध केला. जेव्हा ती बातमी सुमितला सांगितली, तेव्हा त्याने तिला गळाभेट दिली. "तुला आता कुणीच थांबवू शकत नाही." त्याच्या डोळ्यातील अभिमान तिला स्पष्ट दिसत होता. सासऱ्यांनीही तिचं कौतुक केलं.
स्मिता, तू फक्त सून नाहीस, तर आमचं घर उजळणारी मुलगी आहेस, ते म्हणाले. सासूही म्हणाली, तुझं कर्तृत्व पाहून मला अभिमान वाटतोय. स्मिताला घरच्यांकडून मिळालेलं कौतुक तिच्या मनाला उभारी देत होतं. तिला आता वाटू लागलं की तिचं सासरही तिच्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे जितकं माहेर. माहेरचा उल्लेख झाला की तिच्या मनात अजूनही ओलावा जागा होत होता. एके दिवशी तिच्या आईचा फोन आला. "स्मिता, तुझ्या लेखाबद्दल खूप कौतुक ऐकलं. आम्हाला खूप अभिमान वाटतोय," आई म्हणाली. आईच्या शब्दांनी तिच्या डोळ्यात पाणी आलं. "आई, मी तुम्हाला खूप मिस करते," ती म्हणाली. "बाळा, आता तुझं घर सासर आहे. आम्ही तुझ्यासोबत नेहमी आहोत," आईने सांगितलं. तिला जाणवलं की माहेर आणि सासर हे दोन स्वतंत्र टोकं आहेत, पण ती या दोन्ही टोकांना जोडणारा सेतू आहे. स्मिताच्या स्वभावामुळे आणि मेहनतीमुळे सासरच्या घरात सकारात्मकता येत होती. ती घरातलं प्रत्येक काम आनंदाने करत होती. सासू-सासऱ्यांशी आदराने वागत होती, तर लहान मुलांसोबत खेळत होती. एक दिवस तिच्या नणंदेने तिचं कौतुक करत म्हटलं, "स्मिता वहिनी, तुमच्यासारखी व्यक्ती प्रत्येक घरात असायला हवी." तिच्या सासऱ्यांनीही कौतुक केलं, "स्मिता, तुझ्या येण्याने आमच्या घरात नवा उत्साह आला आहे." तिच्या वागणुकीमुळे ती आता फक्त सासरची सून नव्हती, तर त्या घराचा अविभाज्य भाग बनली होती. स्मिताने तिच्या लेखनात स्वतःचं पूर्ण व्यक्तिमत्व ओतलं होतं. तिचं दुसरं पुस्तक बाजारात आलं तेव्हा ती खूप उत्साहित होती. सुमितने तिला म्हटलं, "स्मिता, तुझं यश तुझ्या मेहनतीमुळे आहे." तिचं यश पाहून सासरच्या लोकांना अभिमान वाटत होता. ते तिच्या स्वप्नांना आता अधिक महत्त्व देत होते. सासूने एक दिवस तिला सांगितलं, "तुझं यश पाहून वाटतं की तू फक्त एक गृहिणी नाही, तर एक कर्तृत्ववान व्यक्ती आहेस." एक दिवसाची वेळ काढून सुमितने स्मिताला माहेरी पाठवलं. माहेरात पोहोचल्यावर तिला खूप आनंद झाला. आईने तिचं स्वागत केलं आणि म्हटलं, "तू खूप बदलली आहेस, पण तुझ्या डोळ्यातला ओलावा तसाच आहे." स्मिताने हसत उत्तर दिलं, "आई, आता मला कळतंय की माहेर आणि सासर दोन्ही आपलं कसं सांभाळायचं." तिच्या बाबांनी तिला मिठी मारली आणि म्हटलं, "बाळा, तुझ्या यशाचा आम्हाला खूप अभिमान आहे." माहेरात काही वेळ घालवून ती पुन्हा सासरी परतली, पण तिच्या मनात आता समाधान होतं. स्मिता आता एक आदर्श सून, पत्नी आणि कर्तृत्ववान व्यक्ती बनली होती. तिच्या दोन्ही घरांमध्ये तिनं आपलं स्थान निर्माण केलं होतं. ती तिच्या सासरच्या लोकांसाठी प्रेरणा होती, तर माहेरच्यांसाठी अभिमानाचा स्रोत.
स्मिताने स्वतःला सिद्ध केलं की एक मुलगी दोन घर एकाच वेळी सांभाळू शकते. तिच्या मेहनतीमुळे आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे ती सगळ्यांची लाडकी बनली होती. स्मिताला कळलं की लाडाची लेक लग्नानंतर परकी होत नाही, तर ती त्या दोन घरांच्या नात्यामधला सेतू बनते. तिचं माहेर कायम तिचंच राहील आणि सासर तिचं नवं घर झालं. तिने स्वतःच्या कर्तृत्वाने आणि प्रेमाने दोन्ही घरांना एकत्र बांधून ठेवलं. तिच्या प्रवासाने तिला स्वतःचं अस्तित्व शोधायला शिकवलं आणि एक नवीन ओळख दिली. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.